खासदार विशाल पाटलांचा पुन्हा एकदा यू - टर्न पाहायला मिळतोय. रोहित पाटलांना आमदार करणार असल्याचं जाहीर सभेमध्ये त्यांनी आश्वासन दिलं होतं. सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी भाषणामध्ये वसंतदादा घराणं रोहित पाटलांच्या पाठीशी असल्याचं म्हणत तासगाव इथून रोहित पाटील विधानसभा लढवणार असल्याचं स्वतः शरद पवार यांनी जाहीर केलंय. रोहित पाटील यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये विशाल पाटील यांनी सुप्रिया सुळे, जयंत पाटील आणि रोहित पाटलांच्या उपस्थितीमध्ये तासगाव कवठे महांकाळचा पुढचा आमदार रोहित पाटील असणार असल्याचं स्पष्ट केलंय. मात्र खासदार विशाल पाटलांनी काही दिवसांपूर्वी माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या पाठीशी राहणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. आता रोहित पाटलांना आमदार करण्याचं स्पष्ट केल्यामुळे विशाल पाटील यांचा यू - टर्न बाबत सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत.
रोहित दादा, तुम्ही काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, राजकारण चालत राहणार, काही गोष्टी होत राहणार. मात्र ह्या ठिकाणी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात परत आणि स्पष्ट करतो आणि म्हणतील मतदारसंघ बोललेच नाही, त्या रूपामध्ये म्हणालो, या मतदारसंघात, तासगाव कवठे मतदारसंघात रोहित दादांच्या रूपानं एक लोकांसाठी झटणारा, आपलंच वाटणार, आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला धाकटा भाऊ म्हणून काम करणारा एक चांगला आमदार तुम्हा सर्वांना द्यायची इच्छा स्वतः शरद पवार साहेबांनी आपल्या मागच्या भाषणात बोलून दाखवलेली आहे. तुम्ही सर्वांनी ही जबाबदारी घ्यायची आहे.
Zee 24 taas.